राज ठाकरेंनी एक व्यंगचित्र सध्या पोस्ट केलाय आणि त्यावरून आता फटकारे त्यांनी सरकारला लगावल्याचं पाहायला मिळतंय. राज ठाकरेंकडून भारत पाकिस्तान मॅचवरून फटकारे पाहायला मिळत आहेत. पहलगाम हल्ला भारत पाक मॅचवरती हे व्यंगचित्र आहे. तर कोण खरंच विजयी झालं आणि कोण खरंच हरलं असाही प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. व्यंगचित्राच्या माध्यमातून राज ठाकरेंनी केंद्र सरकारवरती टीकास्त्र टाकलंय. आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, व्यंगचित्राचं सविस्तर वर्णन कसं कराल?
लक्ष दिलेलं आहे. आणि या लक्षामध्ये आपण बघितलं तर जे व्यंगचित्र आहे त्या व्यंगचित्राच्या माध्यमातून जसं आपण बघतो की पहलगामची जखम जी सध्या देशाला लागली आहे ती सध्या ओली आहे, त्या ठिकाणी मृतकांचे खच पडलेले आहेत आणि अशामध्येच या मृतकांना आयसीसी उठवून विचारते आणि पाकिस्तानला धडा शिकवला असल्याचं त्या ठिकाणी सांगत असल्याचं त्या व्यंगचित्रामध्ये उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे. सोबतच अमित शहा जे गृहमंत्री आहेत यांचं देखील व्यंगचित्र आहे आणि या व्यंगचित्र पहलगामला बघून ते करत असल्याचं दृश्य दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं खरं तर सेलिब्रेशन होताना अशा पद्धतीनं भाजप केंद्र सरकारला लक्ष्य करणारा व्यंगचित्र राज ठाकरे यांनी केल्यामुळे नक्कीच केंद्र सरकारला या निमित्तानं त्यांनी फटकारलंय असं दृश्य दिसून येतंय.
धन्यवाद वैदेही, सविस्तर अपडेट आपण दिली आहेत. तर हे व्यंगचित्र आमच्या स्क्रीनवरती आपण बघतोय, ज्यात आपल्याला पाहायला मिळतंय की कशा पद्धतीनं आयसीसी आणि गृह विभागाचं प्रतिकात्मक रूपात दाखवण्यात आलंय आणि ते जे पहलगाममधले मृतक आहेत त्यांना सांगतायत की अरे बाबांनो उठा, आपण जिंकलोय आणि पाकिस्तानी हरलेत, असं उपहासात्मक असं हे व्यंगचित्र आहे, ज्यातून त्यांनी थेट खोचक टोला जो आहे तो केंद्र सरकारला लगावलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.